Update India TV, हर खबर सच्चाई की.
बोरी इचोड येथील अतिक्रमणावर महामार्ग प्राधिकरण विभागाचा बुलडोजर. राळेगाव तालुक्यातील बोरी इचोड येथील वस्तीला लागून महामार्गालगत असलेल्या अतिक्रमणावर मंगळवार दिनांक 23 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता महामार्ग प्राधिकरण विभागाने बुलडोजर चालविला. यात महामार्गालगत असलेल्या सेवा रस्त्यावरील अतिक्रमणे करून केलेली बांधकामे हटविण्यात आली. तालुक्यातील बोरी इचोड या गावावरून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 हा जातो. बोरी इचोड या गावाला राष्ट्रीय महामार्गाचा ब्रिज असल्याने महामार्ग प्राधिकरण विभागाने ब्रिजच्या बाजूला लागून असलेल्या वस्तीजवळ छोट्या मोठ्या वाहनासाठी सेवा रस्ता दिलेला आहे. त्या रस्त्यावर गावातील अनेकांनी अतिक्रमणे केली होती. काहींनी तर शेड टाकून त्यावर बांधकामे केले होते, तर अनेकांनी त्या रस्त्यावर टीन शेड ठोकून व्यवसाय सुरू केला होता. तर काही शेतमालकांनी त्या रस्त्यावर जनावरांसाठी गोठा बांधून त्या गोठ्यालगत कडबा कुटार भरला होता. ग्रामस्थांनी महामार्ग प्राधिकरण विभागाच्या रस्त्यावर अतिक्रमणे करून संपूर्ण रस्ताच गिळंकृत केला होता. त्यामुळे छोट्या मोठ्या वाहन चालकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत होता. तसेच रस्ता कामातही अतिक्रमणे अडथळा ठरत असल्याने महामार्ग प्राधिकरण विभागाने सकाळपासून अतिक्रमण हटाव मोहिमेला सुरुवात केली. त्यानंतर महामार्गालगत असलेली अतिक्रमणे हटवण्यात आली. या दरम्यान काही नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली. यापुढे महामार्गालगत असलेल्या रस्त्यावर नागरिकांची जाणीव बुजून अतिक्रमण केल्यास त्यांचे साहित्य जप्त करण्यात येईल, अशी माहिती महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिली आहे. या अतिक्रमण मोहिमेत महामार्ग प्राधिकरण विभागाचे अधिकारी ही सहमत होते. Update India TV मुख्य संपादक इलाही मुलानीसह उपसंपादक रवींद्र राऊत.